इथे सगळी कारली आपली मस्त फ्राय झालेली आहे, तळून झालेली आहे आणि इतकी क्रिस्पी झालेली आहे. मी आवाज दाखवते. तर वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. आज आपण कारल्याची एकदम भन्नाट रेसिपी बघणार आहोत. जे जे कोणाला कारले आवडत नाही तीही आवडीने कारली खाणार अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो कारली घेतलेली आहेत. कारली अशी छान कोवळी आणि अशी छोटी छोटीच घ्यायची आहेत. आता यांना आपण कट करण्याआधी इथे मी एक लिंबू घेतलाय, त्यातला अर्धा लिंबू मी हा पिळून घेते आणि लगेच त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. साईडला ठेवूया. आता आपण कारली कट करून घेऊया. कारली कट करण्यासाठी ह्या कारल्यांची डेख पण अशीच थोडी ठेवायची आहेत. फक्त पुढचा भाग कट करून यांना असे पूर्ण कट नाही करायचे, आपल्याला अशा कट करून घ्यायचे आहेत. आणि जे हे याच्यासाठी कारली कोवळी घ्यायची आहे, पण मला नाही भेटली. आणि यातल्या ह्या सगळ्या बिया आपण आधी काढून घेऊया. आणि या प्रकारे आपल्याला असं बारीक पातळ असा कट करून घ्यायचा आहे फुलांच्या आकाराचा. आणि हे वरचं कट नाही करायचं, पूर्ण कट नाही करायचं असं. इथे सगळी कारली मी या पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. जितकी पातळ कट करता येतील तेवढी पातळ कट करायची आहे आणि असं डेक साईडला ठेवायचं, हे पाहू शकता तुम्ही. आता आपण जो लिंबू आणि मीठ टाकून पाणी ठेवलंय त्याच्यामध्ये आपण हे 5 मिनिटं तरी यांना भिजत ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. साठी लागणारा थोडासा ठेचा तयार करून घेऊ. तर इथे मी 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा अद्रकचा तुकडा आहे, तो या खलबत्त्याने टेचून घेते. आता इथे ठेचा टेचून झालाय, जास्त काय असं बारीक नाही केलेला मी. आता मी तो साईडला ठेवते आणि आपण ही जी कारली भिजत ठेवलेली आहे ते आपण ह्या चाळणी घेतली, याच्यामध्ये व्यवस्थित अशी चोळून चोळून धुवून त्यांना निथळून घ्यायची आहेत. आधी कारली मी स्वच्छ धुवून ना मग याच्यात टाकलेली आहेत. सगळी कारली मी या पद्धतीने धुवून घेते आणि याच्यात मीठ टाकल्यामुळे, मीठ पाणी असल्यामुळे ही कारली नरम पडली जातात, छान मऊ होतात, म्हणजे व्यवस्थित त्यांना आपल्याला धुता पण अजून एक पाण्याने धुवून घेते. आता यांना आपण असे निथळत ठेवूया, पाणी सगळं निघून जाईल. तर ते साईडला ठेवून आपण याच्यासाठी बॅटर तयार करूया एक.
तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी इतका रवा घेतलेला आहे. तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकता. हे लगेच मसाले टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमच भर लाल तिखट टाकतेय. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. ऑलरेडी आपण कारल्यांमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. आता जो आपण ठेचा करून घेतलाय तो टाकून घेऊया. तुम्ही नुसता अद्रक लसूण पेस्ट असेल तो टाकला तरी चालेल. आणि याच्यामध्ये सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आपल्याला जास्त पातळ बॅटर बनवायचा नाहीये. इथे आपल्याला या पद्धतीचा बॅटर बनवून घ्यायचा आहे. आता हा जो बॅटर आपण बनवलाय, कारली पण छान व्यवस्थित निथळून झालेली आहेत. तर यांना असं पूर्ण हे करून ना असे लावून घ्यायचं आहे. आतपर्यंत यांना आणि या पद्धतीने तुम्ही जर एकदा कारली बनवून खाल्ली तर नेहमी जे लहान मुलं खात नसतील कोणी कारली, तीही आवडीने मागून मागून खाणार, इतकी जबरदस्त होतात. तर अशा पद्धतीने मी कारल्यांना सगळ्या लावून घेते. मी अजून एक कारला दाखवते. या पद्धतीने पहिला आतमध्ये हा बॅटर लावून घ्यायचा आणि नंतर असं वरतून लावून घ्यायचा. एक एक पाकळीला हे चोळून घ्यायचे. असं पद्धतीने कारला आपण बेसन लावून घेतलाय हा बॅटर. तर मी सगळ्या कारल्यांना लावून घेते. आता इथे सगळ्या कारल्यांना मी बॅटर लावून घेतलेला आहे आणि एका साईडला कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलंय. तर आपण तेल गरम झालं का बघू आणि लगेचच त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तर आपण याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून तेल चेक करूया. तर आपल्याला जसं पाहिजे तसं तेल गरम झालेलं आहे. तर आपण जे आता बॅटर लावून जे कारले ठेवलेले आहेत ती आपण याच्यामध्ये टाकून तळून घेऊया. तर या पद्धतीने त्यांना तळून घ्यायचे आहेत आणि जेवढे कढईमध्ये बसतील तेवढेच टाकून घ्यायचे आहेत आणि 2 मिनिटं तसेच ठेवायचे आहेत. एका साईडनं व्यवस्थित झाल्यानंतरच त्यांना आपण उलट करून दुसऱ्या साईडनं तळून घेणार आहोत. आता इथे एका साईडनं तळून झालेले आहेत, 2 मिनिटं होऊन गेलेत. तर आता आपण यांना उलट करून दुसऱ्या साईडनं पण छान तळून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत.
कारल्यामुळं रक्त शुद्ध होतो, पण कडू असल्यामुळं सगळेच नाकं मुरडतात, कारला खात नाही. पण जर तुम्ही अशा पद्धतीने बनवला तर सगळी आवडीने खाणार. तर इथे छान असा कुरकुरीत कारला तयार झालेला आहे, काढून घेते मी.
याच पद्धतीने मी दुसरे पण कारले टाकून घेते. अशा प्रकारे जर ही Karla Fry केली तर लहान मुलं जी कारली खात नाही तीही आवडीने कारली खाणार, इतकी मस्त होतात. तर इथे सगळी कारली आता तळून झालेली आहेत, तर आपण एका प्लेटमध्ये ती काढून घेऊया. आणि इथपर्यंत तुम्ही माझी रेसिपी बघितली आहे, जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेचच माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा आणि आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा.
इथे सगळी कारली आपली मस्त फ्राय झालेली आहे, तळून झालेली आहे आणि इतकी क्रिस्पी झालेली आहे. मी आवाज दाखवते.
आणि कारल्यांचा आवाज ऐकून तुम्ही समजले असाल की किती क्रिस्पी आणि कुरकुरीत आपली Karla Fry झालेली आहेत. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा. आपण ही ज्वारीच्या भाकरी सोबत मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी आणि कुरकुरीत कारली तर खाऊ शकता. तर आणि ज्या लोकांना कारली खायला आवडत नाही तीही आवडीने एक भाकर सांगून दोन भाकरी ह्या कारल्यांसोबत खाणार, इतकी मस्त होतात. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.